नमस्कार, मी कल्पना, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बहुतेकांना न आवडणारी ही शेपूची भाजी आज आपण बनवतोय. त्यासाठी मी आज एक जोडी शेपू घेतली आणि निवडून स्वच्छ करून स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यात भिजत घातली आहे दहा ते पंधरा मिनिट आणि अर्धी वाटी मुगाची डाळसुद्धा धुवून भिजत घातली आहे. दहा मिनिट झाले. आता ही शेपू निथळायला ठेवते आहे चाळणीत. आता आपण फोडणी करूया. फोडणीसाठी मी तेल घातलं. आधी मी वरणाला तडका देते आहे. मोहरी घातली, दोन हिरव्या मिरच्या आणि चिरलेला लसूण घातला. वरणासाठी तडका तयार होत आहे. आता हा तडका मी वरणामध्ये टाकून घेते. इकडे वरण शिजलं आहे, मीठ घातलं आणि तडका घातला. आता आता याच कढईत आपण भाजीला फोडणी करूया. त्याच कढईत मी परत तेल घातलं, मोहरी, चिरलेला लसूण, हिरवी मिरची आणि भिजलेली मुगाची डाळ घालते आता. बस ही थोडीशी अगदी दोन मिनिट परतेपर्यंत मी भाजी चिरून घेणार आहे. हळद घातली, डाळीपुरतंच मीठ घातलं, कारण आपण भाजीत नंतर घालणार आहोत मीठ. ही भाजी लवकरच चिरून होते, तोपर्यंत डाळसुद्धा थोडी मऊ होईल. ह्या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूटसुद्धा आपण टाकू शकतो, पण मी काय करते, कधी शेंगदाण्याचं कूट तर कधी मुगाची डाळ, असं वेगवेगळ्या वेळी वेगवेगळं टाकते. भाजी तयार आहे.